तर बघा, आम्ही ना छोटंसं मांजरीचं पिल्लू आणलंय, तर ते खूप मस्त करते. 2 महिन्याचंच आहे, तर खूप मस्ती करते.
हे बघा, हे अजून
खाली टाक, हे खाली टाक. ते जे नख आहेत ना सोफ्याला टोचतात, ते कपडा खराब होऊ शकतोय. तर बघा, हे बघा, तुम्हाला मी दाखवते. म्हणू खाली ये, चल खाली ये, खाली. बघा कसं आमचं मनी म्याव आहे. मन्या बघा आमचा कसं बसलाय. पिंजऱ्यात ठेवलं तर त्याला आवडत नाही, लगेच म्याव म्याव करत राहतो आणि त्याला सोप्यावर बसायला आवडते. आम्ही रात्री आणला, मी दिवसभर काय शूटिंग नाही केली, ब्लॉग नाही बनवला. बघा कसं मस्ती करतोय. अरे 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 अरे, हे बघा कसं खेळतो मन्या. अरे, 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 अरे. खूप मस्ती करतो म्हणे आमचा. गेला बघ ते खाली. मनू बघितलं कसं मस्ती करतो. गेला बघा सोप्यावर, लगेच सोप्यावर जाऊन बसणार. त्याला वरतीच आवडतं, खाली नाही. 2 महिन्याचंच आहे बघा.
वाटतं 4 महिन्याचं.
हो, खूप मस्ती करतो. स्वतःलाच बघतोय, बघितलं का काचेमध्ये. <laughs> म्हण्या चल खाली ये, खाली ये चल. बघितलं का किती मस्ती खोर आहे.
स्वतः
पडला पडला ग, खाली पडला. चल गेला खाली, बघितलं का. तर बघा आमचा मनी म्याव आता रोज तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत जाईल. कोणाकोणाला मांजर आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या मांजरीचा कलर कसा आहे काय, आमची बघ कशी मस्ती करायला लागले, बघितले. हे बघ काहीतरी खायला लागले. मन्या मन्या इकडे चल. मनू चला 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 चला. काय आहे? अरे अरे अरे, पुस्तक खायला लागलंय ते, बघितलं का काय चावतोय मन्या. शी, बघितलं का काय चावतोय.
म्हणे इकडे चल, चला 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 चला. बघितलं का काय पण करतोय. आणि पिंजऱ्यात टाकलं की लगेच ओरडायला सुरुवात करतो. असं एकदम आत खाली जाऊन ते कुठे पण काय पण करत बसतोय. म्हण्या चला चला, अशी खेळते बघितले का? अरे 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 इकडे ये, इकडे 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 म्हण्या इकडे ये. चला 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 चला, इकडे ये चल. म्याव म्हण्या इकडे इकडे आण घेऊन चल, इकडे ये, इकडे ये चल. चला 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 चला. अरे अरे गेलं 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 गेलं, खाली गेलं काय, खाली गेलं का रे, खाली गेलं, खाली खाली थांब. पाय घसरते तुझी. काय करतो म्हणू, अरे काय करतो? बघितलं कसं मस्ती करतो त्याच्यासोबत. मन्या कसा खेळतोय, मन्या कशा खेळतोय, मन्या कशा खेळतोय. <laughs> सटकतोय ना पाय त्याचा, चावायला पण चावतोय ना. म्हणा इकडे बघ. म्याव. माऊ. इकडे बघा, इकडे बघा, बघा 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 बघा. अरे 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 अरे. इकडे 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 या, इकडे चल, इकडे घे, बाहेर घे चल.
मला वाटतं दुधाची बाटली घेतो.
मस्ती करते त्याच्यासोबत. गेले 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 गेले, आणले आणले आणले. म्हणे चल.
आई. अरे रे रे रे, थांब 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 थांब, रुमाल घे इकडे आणि खेळा. खूप मस्ती करतोय म्हणे आमचा. त्याला गमची बाटलीच आवडली खूप. त्याला खाली गेली बॉटल आता. बाहेर ये, चल. आला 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 आला. म्हणे बाहेर चल, बाहेर ये, ये चल.